mi savitri Jyotirao, लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर. mi savitri Jyotirao या चरित्र कादंबरीचे अभिवाचन या कादंबरीच्या लेखिका प्राध्यापिका कविता मुरुमकर यांच्या पूर्वसंमतीने होत आहे. या अभिवाचनाच्या माध्यमातून अभिवाचनाचा कोणताही भाग कोणत्याही व्यक्ती, समुदाय, संस्था, राष्ट्रीयत्व, व्यवसाय, जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावण्याच्या हेतूने सादर केला जात नाही. सदर अभिवाचन केवळ भावनात्मक स्तरावर उत्कट वाटावे म्हणून ते साभिनय सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार, आपण वाचतोय चरित्र कादंबरी mi savitri Jyotirao आणि या कादंबरीच्या लेखिका आहेत प्राध्यापिका कविता मुरुमकर. ज्यांना याची छापील प्रत हवी आहे त्यांनी खाली दिलेल्या ईमेल IDवरती संपर्क साधावा आणि त्याची छापील प्रत मिळवावी. धरणाच्या व इतर सरकारी बांधकामावर ज्योतिराव कंत्राटी कामे करीत होते. खडकवासला, येरवडा इथल्या बांधकामावर दगड पुरवण्याचा करार ज्योतिरावांनी केला होता. एक दिवस सिधूभाऊचा सांगावा आला, आईनं तुझा धोसरा काढलाय, भेटून जा. ज्योतिरावांशी चर्चा करून 7-8 दिवस माहेरी जायचं ठरलं. खरं तर मुलांना सोडून पहिल्यांदाच बाहेरगावी जात होते. चांगली 7-8 दिवस नायगावला जातेस तर तिथं आराम कर, इथल्या कामाच्या व्यापानं तुझी तब्येत खालावली आहे. वाटलं जीवाभावाचे हे 6 जीव सोडून मला नायगावला राहावेल का? गाडी हलली, चंगाळ वाजलं. गाडीनं मीठगंजेचा तो रस्ता पार केला. पहाटेच्या अंधुकतेत माझं घर मी शेवटपर्यंत डोळ्यात साठवत होते. बैलगाडीनं माझ्या माहेरचा रस्ता धरला. आता उजाडलं होतं. मोठ्या हुरपानं बैल पळत होते. शाहीर गाडीजवळ बसले होते. त्यांच्या पिकाच्या पावसापाण्याच्या गप्पा चालल्या होत्या. मी गाडीतनं आजूबाजूला निसर्ग न्याहाळत होते. पावसाचे दिवस असल्याने चहूबाजूला हिरवागार लुसलुशीत गवत डोलत होता. सगळीकडे आबादानी दिसत होती. रस्त्याच्या कडेच्या वड, पिंपळ, बहावा या डेरेदार झाडांवर पक्ष्यांचा चिवचिवाट चालला होता. पूर्वेच्या सोनकिरणांनी हिरव्या पात्यांवरचे दवबिंदू चमचमत होते. धरणी मातेचं हिरवं रूप डोळ्यात साठवत मी माहेरच्या वाटेवरनं जात होते. ऊन पावसाचा खेळ चालला होता. मध्येच रिमझिम पाऊस येई, मध्येच ऊन पडे. हिरवागार निसर्ग मी मनात साठवत होते. बैलगाडीचा प्रवास तसा सुखकर होता. बैलांच्या चंगाळ्याचा घुंगरनाद वातावरणातलं चैतन्य अधिकच जाणवून देत होता. बहाव्यावर कोकिळ गात होता तर शिवारात मोर पिसारा फुलवून थुई थुई नाचत होता. फुलांभोवती फुलपाखरे भिरभिरत होते. धरणी मातेचं हे देखणं हिरवं रुपडं मी न्याहाळीत होते.
सूर्य माथ्यावर आला होता. एका झाडाच्या गर्द सावलीत आमची बैलगाडी थांबली. दुपारची जेवणं उरकून आम्ही पुढची वाट धरणार होतो. गाडीवानाला, शाहिराला मी भाकरी कालवण दिलं. बैलाला चारा टाकून ते जेवायला बसले. त्या दोघांचं जेवण झाल्यावर मीही ओलीचं खाऊन घेतलं. तशी माझी तब्येत ठीक नव्हती, अंगात ताप होता. पण धरणी मातेच्या या हिरव्या साक्षात्काराने मन मोरासारखं थुई थुई नाचत होतं. मधूनच ज्योतिरावांची, लेकराबाळांची सई येई. जेवण झाल्यावर गाडीवान व धोंडीराम झाडाखाली विसावले. मी गाडीतच बसले. रम्य वातावरण बघून शाहीर माझं कवन गायला लागले. झिमझिम येई पाऊस पडतो, बहरली सृष्टी सारी, फळा फुलांचा बेलबुट्टाचा नेसते शालू भारी, कोकिळ गातो कुहू कुहू नी मोर डोलुनी नाचे, फुलांभोवती आनंदाने फिरते भुंगे चाचे. सुंदर सृष्टी सुंदर मानव सुंदर जीवन सारे, सद्भावाच्या पर्जन्याने बहरून टाकू वारे. मानव जीवन हे विकसूया, भयचिंता सारी सोडून या, इतरा जगवू स्वतः जगूया. गाडीवान उठले. पुढचा प्रवास सुरू झाला. चारा खाऊन आराम केलेले बैल मोठ्या हुरूपाने दौडू लागले. प्रवासाला वेग आला. गाडीवानाजवळ बसलेल्या शाहिराने डफलीवर थाप मारली. मी लिहिलेले छत्रपती शिवाजी हे कवन पहाडी आवाजात ते गाऊ लागले. छत्रपती शिवाजीचे प्रातस्मरण करावे, शूद्रादी अतिशूद्रांचा प्रभुवंदू मनोभावे. बैलगाडीचा वेग वाढला. शिवाजी महाराजांची थोरवी सांगणारी माझी कविता आसमंतात घुमू लागली. शिवप्रभूच्या उच्चारानेच आसमंतात शौर्य व अभिमानाचं वातावरण तयार झालं. शिवाजी महाराजांवरचे काव्य गाऊन झाल्यावर शाहीर धोंडीराम मी लिहिलेली राणी छत्रपती ताराबाई ही कविता गाऊ लागले. छत्रपती सिंहासनीची एक राणी ताराबाई, कोल्हापूरची जगदंबा महाराष्ट्राची अंबाई. शत्रूवर झाली छाया काळ तयाची ती होई, जेरीच शत्रूला करुनी करी बेफामी लढाई. आपलंच कवन तालासुरात ऐकताना मी आनंदून गेले. तब्येतीच्या यातना झुगारून मन हिरवं झालं. हुरूप आला. नायगावात पोहोचले. प्रवास सुखाचा झाला. घरी आई, सिधुभाऊ, सखाराम, श्रीपती, भावजया माझी वाट बघत होत्या. तुकाराम व सावळा ही सिधुभाऊंची पोरं. आत्या आली, आत्या आली म्हणत टाळ्या पेटून आनंदाने उड्या मारीत होते. माहेरच्या माझ्या मुक्कामात एक घटना घडली. एके दिवशी नायगाव परिसरातील गणेश नामक ब्राह्मण पुरोहित आणि सारजा नामक महार युवती यांच्याविषयी अघटित गोष्ट घडली. त्या दोघांचं एकमेकांवर प्रेम असून गणेशपासून सारजाला दिवस गेल्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना मारहाण करून त्यांची धिंड काढली. गावकरी त्यांना जीवे मारणार असल्याचं मला कळलं.
भैरवनाथाच्या देवळासमोर पारावर पिंपळाच्या झाडाखाली संतापलेला जनसमूह त्या दोघांना जीवे मारणार होता. मला हे कळताच मी तिकडे धावले. हा बाका प्रसंग मला संयमाने व धाडसाने हाताळावा लागणार होता. मी संतापलेल्या लोकांची समजूत घातली. त्यांना इंग्रज सरकारचे भय दाखवले. संकटात सापडलेल्या त्या निराधार जोडप्याला ज्योतिरावांकडे पुण्याला पाठवले. घडलेल्या घटनेचा खुलासा करण्यासाठी मी ज्योतिरावांना पत्र लिहिलं. नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. तारीख 29 ऑगस्ट 1868. सत्यरूप ज्योतिबा स्वामी यास सावित्रीचा शिरसाष्टांग दंडवत. पत्रास कारण की आपले पत्र पावले. इकडील सर्व मंडळी खुशाल आहेत. मी येत्या 5 तारखेपर्यंत पुण्यास येईल, काळजी करू नये. येथे एक अघटित वर्तमान घडले की गणेश नामे एक ब्राह्मण यास पोथी पुराणांचा नाद असून गावोगाव फिरून पंचांग सांगून उदरनिर्वाह करत या गावी येता झाला. परंतु येथील नुकतीच वयात आलेली सारजा नामे पोरीवर प्रीती जडली. त्यापासून तीस 6 महिने दिवस गेले आहेत. त्याचा बोभाटा होऊन गावातील दुर्मती दुष्ट टवाळांनी त्या उभयतास आणून मारपीट करून गावातील गल्लीबोळातून वाजत गाजत मिरवत ठार मारण्यास चालविले. ही भयंकर गोष्ट कळताच मी तेथे धावत पळत गेले व त्या लोकास इंग्रज सरकारचे भय दाखवले व त्यांना क्रूर कर्मापासून वळविले. सदुभाऊने तोडमोडी दावून बोलणे केले की या भटुकड्याने व महारणीने आमचे गाव सोडून जावे. हे उभयतांनी कबूल केले. या उभयतास मी वाचविले तेणेकरून लोकास अद्भुत वाटले. ती उभयता मला देवी समजून माझ्या पाया पडून शोक करू लागली. यांचा शोक उणा होईना. त्यांची कशीबशी समजूत घालून या उभयतास तुमच्याकडे पाठविले आहे. अधिक दुसरे काय वर्तावे कळावे ही विज्ञापना. आपली सावित्री ज्योतिबा.